नमस्कार, मी अर्जुन पवार, ॲक्शन ॲग्री सायन्स म्हणजे hyveg कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आपले युवा शेतकरी सुमित चौगुले यांच्या सुमित्रा या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण आज आलो आहोत. तर आपण ह्यांना विचारूया आपल्या काकडीबद्दल, त्यांना कशा पद्धतीने अनुभव आला, त्यांनी कशा पद्धतीने हे मॅनेजमेंट केलं, हे आपण त्यांना सगळं विचारूया, त्यांचा आपण अनुभव शेअर करूया. तर नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचं नाव, गाव सांगा.
माझे नाव सुमित चौगुले, राहणार आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. हे आपलं 8 गुंठ्याचं क्षेत्र आहे.
तुम्ही
या ठिकाणी आपण 3 पाकिट टोचलेले आहेत काकडी.
तीन बसलेले आहेत. तर हे जे काही प्लॉट आहे ह्याचे आतापर्यंत किती किती तोडे निघले, किती माल निघलाय?
आजपर्यंत त्याला ही काकडी टोचल्यापासून सुरुवातीला 40 दिवसात सुरू झाली. त्यानंतर आज 8वा तोडा आहे. यामध्ये 1 टनच्या आसपास आपण माल काढलेला आहे आज.
माल काढलेला आहे.
हो.
तर तुम्ही आपली जी sumitra kakadi लावलेली आहे, ह्याच्या आधी तुम्ही पहिला कोणकोणत्या काकड्या करत होता किंवा किती प्रकारच्या काकड्या तुम्ही ह्याच्यामध्ये लावल्या, त्यानंतर तुम्ही आपल्या सुमित्रा काकडीची लावायला सुरुवात केली?
या अगोदर मी 3 वर्षापासून काकडी करतो. या अगोदर 2-3 व्हरायटी केल्या, पण असा या काकडीसारखा मला चांगला अनुभव नाही आला. म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या व्हरायटी.
नाही आलं का? तुम्हाला जे काय आपली काय हे काकडी ह्यात तुम्हाला काय काय आवडलं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं ह्या काकडीबद्दल?
या काकडीची सांगायचं म्हटलं तर काकडी जाडीला होत नाही.
हा.
जर माल एखाद दिवस जर जास्त वेळ जर तटला तर माल लांब होणार, पण जाडी होत नाही मालाची, माल लांबच राहणार.
हा. माल लांब राहणार का?
हा.
तर
आणि सांगायचं म्हटलं तर या पेऱ्यामधील अंतर जर तुम्ही बघितला तर पूर्ण खाली तळापासून ते शेंड्यापर्यंत काकडे, प्रत्येक पानामध्ये फळ आहे.
प्लस त्याचं सेटिंग वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
सेटिंग एकच नंबर आहे. इथून बघा, दाखवा, प्रत्येक पानामध्ये
सेटिंग सेटिंग म्हणजे प्रत्येक पेराला सेटिंग आहे.
सेटिंग, प्रत्येक पेऱ्याला सेटिंग आहे. पेऱ्यातील अंतर पण तुम्ही बघू शकता.
हा हा. म्हणजे की थोडक्यात की ह्याच्यामध्ये मादी फुलांची संख्या जास्त असल्या कारणानं हे जे sumitra kakadi आहे ह्याचं उत्पन्न वगैरे जास्त असं तुमचं मत आहे.
हा, हो हो, जास्त जास्त.
जर जे कोण आपली काकडी करणारे शेतकरी असतील तर तुम्ही त्यांना काय सांगू शकता, ही काकडी लागवड करावी, कशी करावी?
हो. काकडी आता जर पूर्ण शेतकरी असतील तरी निवड करताना ह्याच बियाण्यांची निवड करावी असं माझं मत आहे, कारण व्हरायटी एकच नंबर आहे.
ओके, धन्यवाद.